बातमी धुळ्यामधून. धुळ्यामध्ये मर्चंट नेव्हीतील तरुण बेपत्ता झालाय. अकरा दिवसानंतरही यश देवरे हा बेपत्ता आहे. ओमानजवळील समुद्रामध्ये यश देवरे हा बेपत्ता झाला आणि देवरे कुटुंबाचा मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना ईमेल संबंधित जहाज कंपनीकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आलेली आहेत. याबाबतचं पत्र देखील देण्यात आलेलं आहे. धुळे जिल्ह्यातील देऊर गावातील मर्चंट नेव्हीमध्ये कार्यरत असलेला तरुण हा बेपत्ता झालाय. यश देवरे असं या तरुणाचं नाव असून तो स्वराज मराईन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ओएस पदावरती कार्यरत आहे. यश देवरे हा ओमानहून जहाजानं अलंग येथे येण्यास निघालेला होता. दरम्यान प्रवासादरम्यान ओमानजवळील समुद्रामध्ये पडून यश देवरे बेपत्ता झाल्याची माहिती संबंधित कंपनीमार्फत कुटुंबियांना देण्यात आलेली आहे. यशच्या कुटुंबियांनी संबंधित जहाजासह कंपनीजवळ संपर्क साधण्याचा प्रयत्न केलाय, मात्र त्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत.
त्याला पप्पांचा कॉल आला रात्री दीड दोन वाजता दुपारी की यशच्या कंपनीतून मला कॉल आलेला आणि ते सांगतायत की यश जहाजावरनं पाण्यात पडला. तर मी त्यांच्या कंपनीला फोन केला आणि विचारलं की काय झालं आहे नेमकं ते सांगावं आम्हाला. यश असं असं ड्युटी करताना पाण्यात पडला आणि आम्ही सर्चिंग चालू केली म्हणून. तर स्वराजवाले आम्हाला पाच तारखेपर्यंत फक्त एवढंच सांगत होते की सर्चिंग चालू आहे, सर्चिंग चालू आहे, आम्हाला एक इक्विपमेंट सापडलेलं नाही, त्याच्यामुळं तुम्ही धीर ठेवा म्हणून, तुम्हाला काहीतरी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देण्यात येईल म्हणून. तर हे जे उडवाउडवीचे उत्तरं त्यांनी दिले तर ते चुकीचे आहे आणि आम्हाला हे मान्य नाही आहे.